मुंबईमध्ये रेल्वे सेवा खोळंबली, त्याचा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना तर बसलाच, मात्र लोकप्रतिनिधी आणि मंत्रीही त्यातून काही सुटलेले नाहीत. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
रेल्वे रुळांवर चालणारे हे आहेत राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री. मुंबईत सकाळपासूनच धोधो बरसलेल्या पावसानं रेल्वे सेवा विस्कळीत झाली. मात्र हे मंत्री महोदय मुंबईकरांच्या मदतीसाठी आलेले नाहीत, तर पावसामुळे मुंबईत जी दाणादाण झाली त्याचा फटका मंत्री Anil Patil यांनाच बसला.
दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री Anil Patil साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये आठ ते दहा आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत.
मदत आणि पुनर्वसन खातं अडीअडचणीत सर्वसामान्यांच्या मदतीला येतं, मात्र याच खात्याचे मंत्री Anil Patil यांनाच मदत करण्याची वेळ ओढावली. विदर्भ अमरावती एक्सप्रेस कुर्ला आणि घाटकोपर दरम्यान अडकली होती. यामधून आमदार महोदय प्रवास करत होते. या ट्रेनमधून दहा ते बारा आमदार प्रवास करत होते. मात्र ट्रेन खोळंबल्यानं मंत्री Anil Patil आणि Amol Mitkari ट्रेनमध्येच अडकले होते. अखेर त्यांनाच रेल्वे रुळावरून चालायची वेळ आली. बरं झालं मंत्री आणि आमदार रेल्वे रुळावर आले. पावसात रेल्वे खोळंबली की सर्वसामान्य मुंबईकरांचे काय हाल होतात हे आता तरी मंत्री महोदयांना समजलं असेल. आता हे दुसरे मंत्री हसन मुश्रीफ. कोल्हापूरहून निघालेली महालक्ष्मी एक्सप्रेस बदलापूरजवळ अडकली. मंत्री महोदय खोळंबले. मंत्री महोदयांनी तातडीनं फोन फिरवले, ओळखीच्या व्यक्तीला बोलावून घेतलं आणि त्याच्या कारनं विधान भवनाकडे रवाना झाले. मात्र ते होते मंत्री. कोकण कन्या एक्सप्रेस कुर्ल्यात तीन तास अडकली. महालक्ष्मी एक्सप्रेसमध्येही अनेक जण अडकले. त्यांना अशा कार सेवेचा कोणताच लाभ मिळाला नाही, कारण ते सर्वसामान्य होते आणि मुश्रीफ साहेब मंत्री. आपापल्या मतदारसंघातून हावडा मेलनं मुंबईला अधिवेशनाला जाणारे आठ आमदार कुर्ल्याजवळ अडकून पडले. यात बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचाही समावेश होता.
प्रवासी पायी या ठिकाणाहून जाण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पायीच पण ते पुढे खूप जाम आहे. अतिशय महत्त्वाचे विषय आज सभागृहामध्ये येणार आहेत. बैठका पण आहेत, मिटिंग आहेत, पण नेमकं पुढे काय जे प्रॉब्लेम आहे ते समजून आलं नाही. सगळे आमदार गाडीमध्येच आहेत, काही आमदार आता पायी निघालेले आहेत. आपण बघून आलेलो आहोत.
काही आमदार काही पण निघाले आहेत.
आमदार संजय गायकवाडांची प्रतिक्रिया तरी कोणीतरी रेकॉर्ड केली, मात्र सर्वसामान्य मुंबईकरांचे हाल होतात त्यांच्या प्रतिक्रिया या मंत्री महोदयांपर्यंत, आमदारांपर्यंत कधी पोहोचणार? थोडा पाऊस झाला की रेल्वे खोळंबते, ट्रॅकवर पाणी भरतं, घड्याळाच्या काट्यावर धावणारी mumbai खोळंबते. एक ट्रेन चुकली की किती गर्दी होते याची कल्पना या मंत्री महोदयांना आणि आमदारांना आता तरी येईल का? वेळेवर ऑफिस गाठण्यासाठी पायपीट करावी लागते, ट्रॅकवर उतरून जीव धोक्यात टाकत धावपळ करावी लागते. किती त्रास सहन करावा लागतो हे आता तरी या नेत्यांना कळेल का? की पुन्हा ये रे माझ्या मागल्याच? ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.